ऊसतोडणी सुरू असलेल्या पिंपळगाव शिवारात गुरुवारी दुपारी हृदयद्रावक घटना घडली. ऊस तोडत असताना एका महिला कामगाराला अचानक हृदयविकाराचा तीव्र झटका आला. शेतात उपस्थित असलेल्या कामगारांमध्ये काही क्षणासाठी भीतीचे वातावरण निर्माण झाले. मात्र योगायोगाने त्याचवेळी शेताच्या कडेने जाणाऱ्या रस्त्यावरून स्कूटरवरून जात असलेल्या महिला डॉक्टरांनी तात्काळ धाव घेत प्राथमिक उपचार देत तिचे प्राण वाचवले. मिळालेल्या माहितीनुसार सीमा पाटील वय 42 ही गावातील ऊसतोड कामगार आपल्या पथकाशी मिळून ऊसतोडणी करत होती. अचानक छातीत वेदना जाणवताच तिने कोयता बाजूला ठेवला आणि काही क्षणांतच ती जमिनीवर कोसळली. तिच्या शेजारी काम करणाऱ्या महिलांनी आरडाओरड करत मदतीसाठी हाका मारल्या. सीमाचा श्वास मंदावलेला आणि नाडी जवळजवळ न जाणवणारी स्थिती पाहता कामगारांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. त्याचवेळी जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर स्वाती देशमुख या स्कूटरवरून नियमित फेरीसाठी जात होत्या. रस्त्यालगतच्या उसाच्या फडात धावाधाव पाहून त्यांनी ताबडतोब स्कूटर थांबवली आणि घटनास्थळी पोहोचल्या. सीमाची स्थिती पाहताच त्यांनी हे कार्डियाक अरेस्ट असल्याचे ओळखले व तातडीने CPR सुरू केले. डॉक्टर देशमुख जवळपास 15 ते 20 मिनिटे अखंडपणे छातीवर दाब देत राहिल्या. कामगारांनीही डॉक्टरांच्या सूचनांनुसार जागा तयार केली आणि पाणी उपलब्ध करून दिले. काही मिनिटांनी सीमाने हलक्या श्वासासह प्रतिसाद दिला, ज्यामुळे सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. यानंतर सीमाला तातडीने जीपमधून ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले. प्राथमिक उपचारानंतर तिची प्रकृती स्थिर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. जर डॉक्टर वेळेत आली नसती तर तिचा जीव वाचणे कठीण होते, असे ऊसतोड कामगारांनी सांगितले. या घटनेमुळे ग्रामीण आरोग्य सेवेचे महत्त्व आणि प्रशिक्षित डॉक्टरांनी तात्काळ दिलेल्या CPRचे महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित झाले. गावकऱ्यांनी डॉक्टर स्वाती यांच्या तत्परतेचे आणि सेवावृत्तीचे मनापासून कौतुक केले आहे.